श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर आता बरोबर बारा वाजलेले. तर माझा स्वयंपाक बाकी आहे. तर सं आज संडे असल्यामुळं सगळ्या कामांना उशीर झाला. आज सगळेजण उशिरा उठले. तर माझे सगळे कामं आवरून झालेले आहे, फक्त माझा स्वयंपाक बाकी आहे. स्वयंपाकामध्ये मी आता आज वरण भात आणि छानपैकी आलूची भाजी बनवणार आहे. तर चला मग मी आता स्वयंपाकाला लागते. आणि आज जे मातीचे भांडे आणलेले ना त्याची मी तुम्हाला क्लिप शेअर करणार. तर ते भांडे एक पाण्यासाठी भांडे आणलेले, पक्ष्यांचं पाणी असतं ना, तर त्या पाण्यासाठी एक भांडं आणलेले आहे. तर ते बांधून घ्यायचं आहे आज, कारण जे मागची लिंबुनी ना तर त्याच्यावर एवढ्या चिमण्या बसतात, तर त्यांच्यासाठी एक भांडं पाण्यासाठी ठेवणारे आणि एक भांडं त्यांना त्याच्यामध्ये तांदूळ असतात ना, तर तांदूळ ठेवणारे. तर चला मी आता सर्वप्रथम स्वयंपाक करून घेते आणि स्वयंपाक झाल्याच्या नंतर बोलते. तर आम्ही एक दिवस मार्केटमध्ये गेलो होतो, तर तिथून ते भांडे आणले होते मातीचे. तर त्यामध्ये एक पक्ष्यांना पाणी ठेवण्यासाठी भांडं आणलं होतं. पण मी दोन भांडे ठेवत असते, एकामध्ये पाणी ठेवते आणि एकामध्ये धान्य ठेवत असते. तर मग धान्य ठेवण्यासाठी भांडं नव्हतं, तर हे तर इथं माझे मिस्टर मला ते एक भांडं तयार करून देत होते घरच्या घरी. तर मी त्यांचं म्हणणं होतं की मी तुला घरीच ते तयार करून देतो. तर इथं ते तेच काम करत होते. तर याच्यामध्ये मी धान्य ठेवणार आणि एका भांड्यामध्ये पाणी ठेवणार. तर इथं ते तेच बनवत होते. तर म्हटलं ताईंसोबत ही क्लिप शेअर करूया. तर इथं मी ना आलू कट करून ठेवलेले, इथं मी कांदा कट केला, इथं मी लसूण कट केला आणि इथं सांबार कट करून घेतलेला आहे. इथं मी कणिकसुद्धा मळून घेतलेले आहे. तर चला मी आता भाजीला फोडणी देते. इथं मी कढई टेकवली आणि कढईमध्ये दीड पळी तेल टाकून घेतलं, कारण मला आलूची भाजी बनवायची होती. तर तेल गरम झालेलं होतं, तर त्याच्यामध्ये मी सर्वप्रथम मोहरी टाकून घेतली, त्याच्यानंतर जिरं टाकलं आणि कट केलेला कांदा, लसण हे सुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड करून दिलं आणि कांदा थोडासा लालसर होऊ द्यायचा. त्याच्यानंतर मी आपले हे जगभरातले मसाले तर ते ॲड करते. त्याच्यामध्ये धनिया पावडर, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर, घरचं तिखट आणि घरी बनवलेला काळा मसाला. त्याच्यानंतर ते मसाले व्यवस्थित परतून घेतले आणि त्याच्यानंतर लांब जे कट करून ठेवलेले होते ना आलू, तर ते मी त्याच्यामध्ये ॲड केले. तर ते मी स्वच्छ दोन पाण्यानं धुवून घेतलेले होते आणि त्याच्यानंतर मी त्या कटोऱ्यामध्ये असे भिज म्हणजे ठेवून दिलेले होते, कारण ते काळे पडले असते, कारण मी ते बऱ्याच वेळापासून कट करून ठेवलेले होते. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये मीठ टाकलं. तर इथं मी छान आणि मस्तपैकी अशी ही झटपट अशी ही आलूची भाजी बनवून घेतली. इतकी टेस्टी आणि इतकी छान लागते खायला, वरण भातासोबत तर खूप छान लागते. त्याच्यावरती मी थोडं थोडंसं पाणी ॲड केलं, जास्त नाही पाणी ॲड केलं, थोडंसंच केलं, कारण मी ती तेलामध्ये चांगली कलसून घेणार. तर इथं माझा वरण भाताचा कुकर झालेला होता. एका साईडनं मी भाजीसुद्धा टाकून दिलेली होती. तर म्हटलं आता पटकन आपण पोळ्या टाकून घेऊ. तर इथं मी कणिकसुद्धा मळून ठेवलेलं होतं. तर मग आता पटकन मी अशा ह्या पोळ्या टाकून घेते. तर चला ताईंनो, मी पटपट आता पोळ्या टाकते.
तर इथं माझ्या पोळ्यासुद्धा टाकून झालेल्या आहे. तर ती क्लिप काही मी तुमच्यासोबत शेअर केली नाही. तर इथं छानपैकी अशी मस्त आलूची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. मी त्याच्यावरती मस्त हिरवा गच्चा असा सांबार टाकला. तर इथं माझा स्वयंपाक इथं माझा पूर्ण स्वयंपाक करून झाला. हे बघा, एकदम मस्त अशी ही आलूची भाजी बनवली मी. मी तेलातच ती थोड्या वेळ चांगली कलसून घेतली, तर मग त्याच्यामुळे ती छान लागते. इथं भात बनवला, इथं वरण बनवलं आणि इथं तूप गरम करून घेतलं. तूप गरम करूनच खायला पाहिजे. आणि इथं ठेचा पण सुद्धा आहे. तर चला आता आम्ही जेवणं करतो. तर आता संध्याकाळचे सहा वाजलेले. तर दुपारी ते भांडं आणलेलं होतं ना पक्ष्यांच्या पाण्यासाठी, तर ते भांडं बांधून दिलेलं आहे मागच्या जाळीला. तर आणि हे कपडे काढून आणले, तर मला ह्या कपड्यांच्या घड्या करायच्या आहे. आणि काल व्हिडिओ मी काही तुम्हाला अपलोड केला म्हणजे बनवलाच नव्हता. मी जो आज तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे तर तो का परवा दिवशीचा व्हिडिओ आहे. आणि काल आहे ना तर गव्हाच्या कुरड्या असतात ना, तर त्या बनवल्या. मी तुम्हाला एकदा व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की गहू भिजत टाकलेले. तर तो व्हिडिओ मला काही करताच नाही आला, कारण कॅमेरा पकडायला कोणी नव्हतं. माझ्या मुलीचे सध्या दहावीचे पेपर सुरू आहे ना, तर मी तिलाही जास्त वेळ म्हणू शकत नाही की तू घडी घडी माझा कॅमेरा पकडते का. तर मी तिलाही काही म्हटलं नाही, कारण त्या कुरडायच्या म्हणजे जी प्रोसिजर आहे तर त्याला खूप वेळ लागतो. तर ते कॅमेरा पकडायला कोण नसल्यामुळं मला तो व्हिडिओच नाही करता आला. तर त्या काल कुरड्या बनवल्या सकाळीच, म्हणजे सात साडेसात वाजेपर्यंत त्या कुरड्या टाकणं झालेल्या होत्या. तर मी सकाळीच चा काल चार वाजताच उठलेली होती. तर आम आमच्या ज्या बाजूच्या ताई ना, तर त्यांच्या आणि माझ्या आमच्या दोघींच्या कुरड्या होत्या. तर एक दि एक म्हणजे एक वेळेस त्यांच्या बनवल्या आणि नंतर त्यांच्या झाल्याच्यानंतर माझ्या बनवल्या. तर मग त्याच्यामुळं ते काही मला म्हणजे शूट करता आलं नाही. तर त्या वाळत टाकलेल्या आहे वरती टेरेसवरती, तर मला त्या काढून आणायच्या आहे. तर चला म्हटलं आता आपण ते ताईंना दाखवूया. इतक्या छान कुरड्या झालेल्या आहे, एकदम पांढऱ्या शुभ्र अशा काचेसारख्या कुरड्या झालेल्या आहे चिकाच्या आणि तिळाच्या. तर मी त्या पण दाखवते तुम्हाला. तर चला, आणि जे मातीचे भांडे आणलेले होते ना, तर ते भांडेसुद्धा मी तुम्हाला दाखवते. इतके छान भांडे भेटलेले, कारण नवीन माल आला होता. तर मग एक दिवस सहज तिकडे गेलो तर पाहिलं तर तिथं नवीन माल आलेला होता. तर म्हटलं चला आता हातोहात ते पण घेऊन घेऊया. तर ते दो भांडे आणलेले, तर तेही दाखवते मी तुम्हाला. आणि इथे देवांश
गोग हे साप हे गाडी घेऊन जाते.
काय करायचं, वरती गाडी न्यायची तुझी, सायकल घेऊन जायची.
गाडी घेऊन किती?
कोणती वाली ती न्यायची का? बरं. तर चला टेरिसवरती जायचं ना, तर तो म्हणतो माझी सायकलवरती घेऊन चला खेळायला. तो खा छान आज दुपारी दोन तास झोपला, कारण सहसा देवांश दुपारी झोपतच नाही, पण आज छान झोपला. तर त्याच्यामुळे मग माझा पण आराम झाला दुपारी. तर चला ताईंना मी तुम्हाला सर्वप्रथम मातीचे भांडे दाखवते आणि नंतर मग टेरिसवरती जाते. तर चला, तर त्या मातीच्या भांड्यामध्ये ना मी दोन भांडे आणले. एक मातीची कढई आणली आणि एक मस्त छोटासा हंडी आणली. तर ते दोन्ही दाखवते मी तुम्हाला. तर तर ही तर दोन भांडे आणले मातीचे, ही कढई आणली आणि ही हंडी आणली मातीची. तर माझी मैत्रिणी ना तर ती म्हणत होती खूप छान भाज्या होत्या त्याच्यामध्ये. त्या दिवशी मी तो व्हिडिओ शेअर केला की नाही माठाचा, तर तो तिनं पाहिला. तर ती म्हणे मी वरण याच्यामध्ये शिजवते म्हणे, मटक्यामध्ये, मी कधीच कुकरला वरण लावत नाही म्हणे. तर खूप छान भाज्या होत्यात म्हणे. ती म्हणे तू घेऊन घेशील म्हणे आली तर. तर मग एक दिवस आम्ही सहज तिकडे गेलो तर तिथं आलेले होते. मग म्हटलं चला आता घेऊन घेऊया. तर इथे ही कढई आणली आणि इथं ही हंडी आणली. तर तिनं मला सांगितलं की तू याच्यामध्ये म्हणे थोडीशी उडदाची डाळ शिजून घेशील म्हणे आणि ती डाळ फेकून देशील म्हणे, ती काही म्हणजे खाण्याच्या कामाची नसती म्हणे ती, कारण त्याच्यात जर मातीचे कण असले याच्यात सहसा म्हणजे थोडंसं पहिल्यांदा एकदा एखाद्या वेळेस मातीचे कण असू शकतात. तर तिचं म्हणणं आहे की ते फेकून द्यायचं, कारण त्याच्यामुळं त्याच्यात मातीचे कण आल्यामुळं मग ते चांगलं लागणार नाही, कचर कचर लागेल. तर पहिल्या वेळेस उडदाची डाळ शिजून घे म्हणे आणि त्याच्यानंतर मग ते वापरायला सुरू कर म्हणे. तर मी आता हिची तर उडदाची डाळ शिजून घेणार, तर मी ते तुमच्यासोबत शेअरच करणार. तर इथं हे भांडा, हे दोन्ही भांडे ना दोनशे रुपयाला दिले, शंभर शंभर रुपयाला. आणि जे पाण्याचं भांडं आणलं तर ते बहुतेक वीस रुपयालाच दिलं, ते काही जास्त महाग नव्हतं. तर चला मी आता टेरेसवरती जाते. तुम्हाला कसे वाटले मातीचे भांडे मला नक्की सांगा. तर इथं मी पाठीमागच्या साईडनं आले होते, तर तुम्हाला दिसत असेल तर इथे हे दोन भांडे बांधून ठेवलेले, तर हे पलीकडच्या साईडनं बांधले, म्हणजे आतून न बांधता पलीकडच्या साईडनं बांधलेले. आतून जर बांधले तर त्या चिमण्या काय करतात, इतकी घाण करून ठेवतात, ते तांदूळ खाली सांडतात आणि त्यांची खूप सारी घाण खाली पडते. तर त्याच्यासाठी ते पलीकडच्या साईडनं बांधलेले. तर एका ह्याच्यात तांदूळ ठेवलेले आणि एका ह्याच्यात पाणी भरून ठेवलेले. तर त्याच्यानंतर मी टेरेसवरती आले, तर मी इथे ह्या कुरडया आहे ना तर त्या भरून घेत होते. तर तुम्हाला खाली एक साडी दिसत असेल, तर आपल्याला ज्या लग्नात साड्या येतात की नाही तर त्यातली ती एक साडी आहे, कारण आपण त्या साड्या तशाच कोऱ्याच ठेवलेल्या असतात, तर त्या कशा कोणाला देण्याच्याही कामात नसतात. तर मग मी त्याचा उपयोग याच्यासाठी केलेला आहे. तर ही साडी मी स्पेशल त्याच्यासाठीच केलेली आहे, म्हणजे आपलं जे वाळवण असतं ना, तर उन्हाळ्याचं वाळवण असतं ना, तर त्याच्यासाठी मग मी ती साडी केलेली आहे. आपण जी घातलेली साडी आहे तर त्या साडीपेक्षाही अशी कोरी साडी केव्हाही चांगली. आपण घातलेल्या साडीवर मग आपल्याला असं वाळत नाही टाका वाटत. तर इथं हे बघा, इथे छान अशा ह्या कुरड्या तयार झाल्या आणि चिकाच्या कुरड्या बघा किती पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहे. तर मी टेरेसवरतून खाली आले आणि ते डबे ना ते व्यवस्थित ठेवून दिले आणि बरंचसं सामान होतं, होतं चाटू होता आणि ते सोऱ्या होता, तर ते सगळं व्यवस्थित ठेवून दिलं. तर मी आज तुम्हाला छान एक आणि डबे इथं वरती लावून दिले आणि मी ते डबे ना घासून त्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित भरून ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्याला आता ते नेहमी नेहमी घासायचं काम नाही. तर मी ना तुम्हाला छान रे रेसिपी शेअर करणार आहे. मी पहिल्यांदाच ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी छान आज तुम्हाला मटण आहे ना तर मटणाची रेसिपी शेअर करणार आहे. तर मी कसं बनवते आणि आपण जे मटका आणलेला आहे तर त्या मटक्यामध्येच मी ती रेसिपी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर चला मग मी सर्वप्रथम त्या मटक्यामध्ये डाळ शिजून घेते आणि एका साईडला मी कुकरमध्ये मटणसुद्धा म्हणजे शिजून घेते. तर चला, हे हे मटण आणलेलं आहे अर्धा किलो आणि इथं मी कांदा कट करून घेतलेला आहे आणि थोडासा लसण ठेचून घेतलेला आहे, थोडा थोडासा मी सांबारसुद्धा चिरून घेते. सर्वप्रथम मी शिजायला टाकून देते. तर चला, मी कुकर ठेवलेला आहे कारण मी कुकरमध्ये शिजून घेणार, कारण थोडंसं नॉनव्हेज शिजायला थोडंसं वेळ लागतो, तर त्याच्यासाठी मी इथं कुकरचाच वापर करते. तर इथं मी एक पळी तेल टाकलं, तेल गरम होते ते.
तर तेल गरम झालेलं आहे, तर मी त्याच्यामध्ये कांदा टाकून घेते आणि लसूण. हा कांदा आता लालसर झालेला आहे, तर मी त्याच्यामध्ये आता हळद टाकून घेते. तर मी हळद टाकली, व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि त्याच्यानंतर जे हे मटणाचे पीस आहे ना, तर ते मी याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. मी आता याच्यामध्ये मीठ ॲड करते. तर मीठ हे थोडंसं व्यवस्थित टाकायचं, कारण हे सूप तयार होतं ना, तर हे सूपला मीठ व्यवस्थित पाहिजे. तर इथं मी दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. तर ह्या तेलामध्ये थोडंसं हे मटणाचे पीस आहे ना, तर ते असे व्यवस्थित मी म्हणजे परतून घेते तेलामध्ये. त्याच्यात एकदम पाणी नाही टाकायचं. त्याच्यानंतर मी हे पातेलं याच्यावरती टेकवणार आणि त्याच्यामध्ये मी पाणी ॲड करते. तर मी आता याच्यामध्ये एक ग्लास पाणी ॲड करते. आणि ह्या हे आपण जे कुकरवर पातेलं टेकलो ना, तर त्या वाफेवर मी हे पाणी गरम होऊ देते आणि ते पाणी मग नंतर मी त्या मटणाचे जे पीस आहे ना, तर त्याच्यामध्ये ॲड करणार. तर चला मी हे पाणी गरम होऊ देते आणि गरम झाल्याच्या नंतर दाखवते. इथं मी हंडी गॅसवर टेकवलेली आहे आणि त्याच्यामध्ये उडदाची डाळ टाकलेली हे बघा. तर मी ती डाळ शिजून घेणार आणि ती डाळ टाकून देणार आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये भाजीला फोडणी देणार. मी स्पेशली भाजी म्हणजे आपलं मटणाची भाजी, चिकन हे बनवण्यासाठी मी स्पेशल हंडी घेतलेली आहे. तर चला मी ते शिजू देते आणि शिजल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. तर इथं मी भाजीसाठी जो कांदा आहे ना, तर तो असा ह्या पद्धतीनं भाजून घेते. मी असा तो कट करून घेतला आणि गॅसवरती भाजण्यासाठी ठेवून दिलेला आहे.
तर मी आता त्याच्यावरती थोडासा सांबार टाकते आणि त्याला झाकण लावून देते आणि त्याचे तीन शिट्ट्या होऊ देते आणि तीन शिट्ट्या झाल्याच्या नंतर मग परत मी तुम्हाला दाखवते.
तर तो कांदाही मी आता भाजून घेते. तुम्हाला दिसत असेल आता हे पाणी गरम झालेले आहे, तर हे पाणी मी याच्यामध्ये ॲड करून घेते. हे जे सूप आहे ना, तर हे मुलांसाठी खूप पौष्टिक आहे. याचं सूप जे तयार होतं ना, तर ते मुलांना खाऊ घालायला पाहिजे. तर मी आता हे पाणी याच्यामध्ये ॲड करते.
इथं आता हा कांदा भाजलेला आहे, तुम्हाला दिसत असेल एकदम काळा काळा झालेला कांदा. तर मी आता गॅस बंद करून टाकते. इथं मी हे खोबरं भाजण्यासाठी ठेवलेलं आहे गॅसवरती. तुम्ही ह्या पद्धतीनं खोबरं भाजून भाजी नक्की करून बघा, इतकी छान भाजी होते, एकदम टेस्टी भाजी होते. तर चला मी आता हे खोबरंसुद्धा, आणि खोबरं कसं पटकन भाजतं ते, तर हे बघा तुम्हाला दिसत असेल लगेच लाल. इथं आपली जी भाजी शिजेपर्यंत आहे ना, तर इथं मी मसाला भाजून घेतलेला आहे. इथं मी काजू भाजून घेतलेले आहे, इथं थोडंसं फूल भाजून घेतलेलं आहे, इथं लसण आणि इथं अद्रकीचे तुकडे. अद्रक वापरताना साल काढूनच वापरायची. तर चला माझा इथं पूर्ण मसाला भाजून झालेला आहे. इथं मी खसखस भाजणार नाही, कारण ती भाजली तर तडतड उडते. इथं मी कांदा भाजून घेतलेला आहे आणि इथं खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं तुम्हाला दिसत असेल. तर चला मी आता हे मिक्सरला ग्राइंड करून घेते. आता इथे ही भाजी शिजलेली आहे, याची वाफसुद्धा गेलेली आहे, कारण मी आता गॅस केव्हाचा बंद केलेला आहे. आणि इथे ही डाळसुद्धा मी शिजून घेतलेली आहे. तर मी आता हे बंद करून टाकते. तर हे बघा इथे एकदम मस्त असं हे मटणाचं सूप तयार झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. तर एकदम मस्त असं, आणि भाजीसुद्धा शिजलेली आहे, हे दिसतंय तुम्हाला तुटल्यासारखं. तर चला मी आता लगेच फोडणीसुद्धा देऊन देते. तर इथं मी हे भांडं टेकवलं आणि गॅस सुरू केला. तर मी आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. तर याच्यामध्ये मी दोन पळ्या तेल टाकलं. तर याच्यामध्ये मी आबडधोबड हा लसण आहे ना ठेचून घेतलेला आहे, तर तो ॲड करते. तर याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय लसण लालसर झालेला आहे. तर मी आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेते, घरचं लाल तिखट आणि काश्मीरी लाल मिरची पावडर. त्याच्यानंतर धनिया पावडर दोन चमचे, घरी बनवलेला काळा मसाला तो एक चमचा. तर याच्यामध्ये मी पूर्ण मसाले टाक टाकून घेतले तेलामध्ये, ते व्यवस्थित कलसून घेतले. आणि हा दिसतोय तुम्हाला काळा मसाला बनवलेला आहे, बघा एकदम मस्त असा हा काळा मसाला बनवून घेतला मी. तर मी याच्यामध्ये तो ॲड करते, तो पण मी व्यवस्थित तेलामध्ये परतून घेते. तर हे बघा एकदम मस्त भाजीला कलर आलेला आहे.
तुम्हाला दिसत असेल हंडीमध्ये, तर मी मस्तपैकी मसाला असा कलसून घेतलेला आहे. तुम्हाला दिसतंय मसाल्याला मस्तपैकी तेल सोडलेलं आहे आणि वास तर इतका छान येतोय. माझी मुलगी म्हणते खूप छान वास येतोय घरामध्ये मसाल्याचा. तर चला मी आता त्याच्यामध्ये आपण शिजवलेलं जे मटण आहे ना तर ते ॲड करते मी आता. तर इथं मी या मसाल्यामध्ये मसाला शिजण्यासाठी थोडंसं पाणी ॲड करते. तर मी आता हा मसाला शिजू देते आणि तुम्हाला शिजल्याच्या नंतर दाखवते. तर इथं हे बघा मसाल्याने एकदम मस्त तेल सोडलेलं आहे, हे बघा. तर चला मी आता याच्यामध्ये भाजी ॲड करून घेते. तर इथं भाजीला उकळी आलेली आहे, हे बघा इतकी छान तर्री आलेली आहे भाजीवर, हे बघा.
तर इथं माझी भाजी बनवून झाली. मी एका साईडनं भात लावून दिलेला आहे.
तर मी आता त्याच्यावरती सांबार टाकून घेते आणि मी अजून दोन मिनटं शिजू देणार आणि त्याच्यानंतर गॅस बंद करणार.
तर म्हटलं आता हातोहात पटकन असे चौकोनी फुलके बनवून घेऊया. तर इथं मी हे चौकोनी फुलके बनवत होते, तर खूप छान लागतात आणि हे असे थोडेसे भाजताना थोडेसे खमंग भाजले ना तर खूप टेस्टी लागतात.
तर आपली मस्तपैकी छानपैकी अशी मटकीतली मटक्यातली भाजी तयार. हे बघा
तर इथे मी सगळ्यांसाठी आमच्यासाठी असे चौकोनी फुलके बनवून घेते.
तुम्हाला दिसत असेल एकदम मस्त भाजी झालेली.
तर चला मी आता पटपट बनवते आणि त्याच्यानंतर बोलते.
तर चला मी आता गॅस बंद करते आणि पटकन मी आता पोळ्यासुद्धा टाकून घेते. या साईडला मी परत भात लावलेला आहे त्याच कुकरमध्ये. तर चला मग इथं माझा पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे. तर मी आता प्लेट तयार करते. तर चला मग इथं मी बनवलेली भाजी ठेवली, इथं मी हेल्दी सूप ठेवलं, हे मुलांसाठी खूप चांगलं आहे सूप. तर इथं मी हे सगळं कट कर इथं काकडी कट करून घेतली, इथं कांदा कट केला, इथं लेमन कट कट केलेलं आहे, तर ते सुद्धा मी इथं टेकून देते. त्याच्यानंतर मीठ आणि मी आज छान चौकोनी फुलके बनवले तर ते सुद्धा मी याच्यामध्ये टेकून देते. इथं मी भातसुद्धा टाकून घेतलेला आहे.
इथं झाली आपली नॉनव्हेजची प्लेट तयार. तर मी मस्तपैकी अशी ही प्लेट तयार करून घेतली. संडे स्पेशल आज छान मेनू बनवला मी. तर चला ताईंनो, आता आम्ही जेवण करतो आणि जेवण झाल्याच्या नंतर बोलते.
स्टँड.
हो ना, हो ना, तिचं करणं.